मित्रांनो, निसर्ग हा नेहमीच माणसाच्या पुढे राहिला आहे. आपण त्याच्याशी कितीही संघर्ष केला तरी निसर्ग नेहमीच आपलं नियंत्रण ठेवतो. कधीकधी माणसाच्या मनमानीमुळे मोठे संकट उभे राहते. आज आपण अशाच एक धक्कादायक घटनेबद्दल बोलणार आहोत, चीनच्या वाळवंटात सोडलेल्या बारा लाख सशांबद्दल. चीनने पर्यावरण बदलण्यासाठी अनेक प्रयोग केले आहेत, पण हे प्रयोग त्यांच्यासाठीच संकट ठरले आहेत. खरं तर अशाच एका चुकीमुळे ऑस्ट्रेलियामध्ये एक मोठं संकट तयार झालं होतं. चला तर या दोन्ही घटनांचा उलगडा करूया आणि समजून घेऊया की निसर्गाशी खेळण्याचे परिणाम काय होऊ शकतात. ऑस्ट्रेलियामधील सस्यांचे संकट. मित्रांनो, ब्रिटिशांनी ऑस्ट्रेलियामध्ये वसाहत करायला सुरुवात केली तेव्हा आपल्या मूळ देशाची आठवण म्हणून त्यांनी चोवीस ससे तिथे आणले. सुरुवातीला हे ससे एक छोटीशी गोड कहाणी वाटली, पण पुढील काही वर्षात ती कहाणी एक भयंकर समस्येमध्ये बदलली. सशांच्या प्रचंड प्रजनन क्षमतेमुळे त्यांची संख्या काही वर्षातच लाखांमध्ये पोहोचली. ऑस्ट्रेलियातील जंगलं आणि पिकांमध्ये सशांनी आपले अस्तित्व इतक्या झपाट्याने वाढवलं की या प्रजातीला रोखणं कठीण होऊ लागलं. या सशांच्या वाढीचं मुख्य कारण म्हणजे त्यांना आवर घालणारा कोणताही नैसर्गिक शत्रू नसणे. सशांनी गवत, झुडपं, झाडं, फळं, मुळं आणि अगदी पिकांपर्यंत सर्व काही उद्ध्वस्त करण्यास सुरुवात केली. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. जमिनीची सुपीकता कमी होऊन वाळवंट सदृश परिस्थिती निर्माण झाली. हे संकट इतकं गंभीर होतं की अनेक शेतकऱ्यांना आपल्या जमिनी विकून स्थलांतर करावं लागलं. सशांच्या अस्तित्वामुळे जंगलातील काही प्रजाती पूर्णपणे नामशेष झाल्या. यामुळे जैवविविधतेला सुद्धा मोठा धोका निर्माण झाला. सशांच्या संख्येत झपाट्याने झालेली वाढ. ससे वर्षभर प्रजनन करू शकतात आणि एकाच वेळेस अनेक पिल्लांना जन्म देतात. या प्रजातीच्या वाढीचा वेग इतका प्रचंड आहे की काही वर्षातच चोवीस सशांपासून दहा करोड सशांची संख्या झाली. ही संख्या इतकी मोठी होती की ऑस्ट्रेलियातील पर्यावरण संतुलन पूर्णपणे बिघडलं. झाडं सुकू लागली, मातीची धूप म्हणजे सॉइल इरोजन इतक्या वेगाने झालं की मोठमोठ्या शेतजमिनी पूर्णपणे नापीक झाल्या. सशांच्या चोवीस तास खाण्याच्या सवयीमुळे कोणतीही झाडं वाढू शकत नव्हती. त्यांच्या तावडीतून बचाव करण्यासाठी स्थानिक शेतकऱ्यांनी लांब लांब कुंपण घालायला सुरुवात केली, पण सशांच्या झपाट्यामुळे तेही तोकडं पडलं. ऑस्ट्रेलियाकडून सशांच्या संकटावर उपाय शोधण्याचे बरेच प्रयत्नसुद्धा झाले. ऑस्ट्रेलियामध्ये सशांवर नियंत्रण आणण्यासाठी शास्त्रज्ञांनी माईसोमा नावाचा विषाणू तयार केला. हा विषाणू काही सशांना इंजेक्शनमधून देण्यात आला. या विषाणूमुळे सशांच्या संख्येमध्ये घट होऊ लागली, पण काही वेळानंतर सशांनी या विषाणूला प्रतिकारशक्ती म्हणजे इम्युनिटी तयार केली. त्यामुळे काही काळानंतर सशांची संख्या पुन्हा वाढू लागली. हा विषाणू सशांच्या संकटावर कायमस्वरूपी उपाय ठरला नाही. यासोबतच मोठ्या प्रमाणावर शिकार, जाळ्यांचा वापर आणि सशांना पाळण्यासाठी विविध प्रकल्प सुरू करण्यात आले, पण हे उपाय तात्पुरते ठरले. शेवटी प्रजातींचा संतुलन राखण्यासाठी नैसर्गिक शत्रू निर्माण करणं हाच एक प्रभावी मार्ग असल्याचं समोर आलं.
जवळपास अशीच गोष्ट चीनने सुद्धा केली होती. त्यांनी वाळवंट हिरवगार करण्यासाठी सशांचा उपयोग केला. ऑस्ट्रेलियामधील सशांचा अनुभवातून धडा न घेता चीनने वाळवंट कमी करण्यासाठी एक वेगळाच प्रयोग सुरू केला. चीनमध्ये वाळवंटांची समस्या झपाट्याने वाढत होती. ही समस्या सोडवण्यासाठी चीनने बारा लाख ससे वाळवंटी भागामध्ये सोडले. सशांना वाळवंटी भागात सोडण्यामागचा उद्देश म्हणजे जमिनीवर गवत आणि झाडं लावून हिरवळ तयार करणे. सशांनी या वाळवंटी भागामध्ये झाडांच्या मुळावर ताव मारायला सुरुवात केली. ते फक्त झाडांच्या मुळापुरतेच थांबले नाहीत, पण त्यांनी झाडांची सालं आणि मुळं खाल्ली. सुरुवातीला या प्रकल्पामुळे वाळवंटी भाग थोडासा हिरवागार झाला, कारण सशांनी खाल्लेल्या बिया त्यांच्या विष्ठेमार्फत सर्वत्र पसरू लागल्या आणि इथे नवीन गवत उगवू लागलं. पण काही वर्षातच या सशांनी आसपासच्या पर्यावरणाला प्रचंड हानी पोहोचवली. झाडं आणि गवत नष्ट झाल्यामुळे जमिनीची सुपीकता कमी झाली आणि मातीची धूप वेगाने वाढली. सशांनी झाडं नष्ट केल्यामुळे त्या भोवतालच्या जैविक साखळीमध्ये सुद्धा मोठं विचलन तयार झालं. झाडं कमी झाल्यानंतर इतर प्राण्यांसाठी अन्न आणि निवाऱ्याचं संकट तयार झालं. परिणामी अनेक स्थानिक प्रजाती स्थलांतरित होण्याच्या किंवा नामशेष होण्यास भाग पडल्या. यामुळे चीनमधील वाळवंटी भागात पर्यावरणीय समस्या अधिक गडद होऊ लागल्या आणि वाळवंटाचा विस्तार वेगाने सुरू झाला. सशांचा दुष्परिणाम. सशांची प्रजनन क्षमता इतकी प्रचंड आहे की एका वर्षातच लाखो सशांची संख्या होऊ शकते. ज्या प्रदेशात ससे राहतात तिथला सगळा नैसर्गिक अन्नसाठा ते संपवून टाकतात. त्यामुळे तिथलं पर्यावरणीय संतुलन बिघडतं. चीनने वाळवंट हिरवागार करण्यासाठी सशांचा उपयोग केला, पण त्यांच्या झपाट्याने वाढलेल्या संख्येमुळे आसपासच्या प्रदेशातील वनस्पती संपदा नष्ट झाली. झाडांच्या मुळावर वारंवार ताव मारल्यामुळे झाडं पूर्णपणे सुकू लागली. सशांनी झाडं नष्ट केल्यामुळे जमीन उघडी पडली, त्यामुळे वाळवंटाचा प्रसार अधिक वेगाने झाला. सशांची संख्या कमी करण्यासाठी काही प्रयत्न झाले, पण ते फारसे प्रभावी ठरले नाही. चीनला लक्षात आलं की सशांवर नियंत्रण ठेवण्याचा मार्ग शोधण्यात त्यांनी वेळ गमावला आणि आता पर्यावरणीय हानी अनिवार्य झाली आहे. पण मित्रांनो, चीनची ही पहिली वेळ नाही आहे. चीनने याआधीसुद्धा अशा प्रकारचे प्रयोग केले आहेत. ग्रेट लीप फॉरवर्ड चीनची पहिली मोठी चूक. एकोणीसशे अठ्ठावन्न साली चीनने ग्रेट लीप फॉरवर्ड नावाचा एक मोठा प्रकल्प हाती घेतला. याचा उद्देश शेती सुधारणा आणि देशाच्या अन्न उत्पादनामध्ये वाढ करणे हा होता. पण या प्रकल्पादरम्यान चीनने नैसर्गिक प्रक्रियेमध्ये मोठी छेडछाड केली. या प्रोजेक्टचा पहिला टार्गेट गोवऱ्या म्हणजे चिमण्या होत्या. या चिमण्या पिकं खायची, त्यामुळे त्या हानिकारक असल्याचं चीनने मानलं. लोकांनी या चिमण्या संपवण्याची मोहीम उघडली. भांडी वाजवून या चिमण्यांना उडण्यास भाग पाडण्यात आलं आणि दमून त्या पडल्यावर त्यांना मारण्यात आलं. या गोवऱ्यांच्या नाशामुळे चीनमध्ये एक मोठं संकट उभं राहिलं. या गोवऱ्या पिकांवरील कीटक आणि किड्यांना खात होत्या, ते दुर्लक्षित करण्यात आलं. चिमण्यांच्या अनुपस्थितीमध्ये किड्यांची संख्या झपाट्याने वाढली आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात पिकं नष्ट केली. चीनच्या या चुकीमुळे लाखो लोकांना भुकेचा सामना करावा लागला. हा अनुभव चीनसाठी एक मोठा धडा ठरायला हवा होता, पण सशांच्या बाबतीत त्यांनी ही चूक पुन्हा केली. पर्यावरणीय संतुलन राखण्यासाठी नैसर्गिक साखळी महत्त्वाची असते. याकडे दुर्लक्ष केलं तर अशा समस्या येतात.
मित्रांनो, ससा हा फक्त एक प्राणी नाही तर पर्यावरणीय आव्हान आहे. चीनच्या सशांचा प्रकल्प सुरुवातीला फायदेशीर वाटला तरी लवकरच त्याचे परिणाम उलट झाले. सशांमुळे पसरलेल्या मातीच्या धुपीतून तयार झालेलं वाळवंट आता चीनच्या भविष्यासाठी मोठं संकट बनलं आहे. सशांचा नैसर्गिक शत्रू तयार करण्यासाठी अनेक पर्यावरण शास्त्रज्ञांनी सल्ले दिले आहेत, पण पर्यावरणीय नुकसानाचा वेग रोखणे आव्हानात्मक बनले आहे. मित्रांनो, ऑस्ट्रेलिया आणि चीन या दोन्ही देशांनी सशांमुळे पर्यावरणीय समस्यांना तोंड दिलं आहे. सशांची प्रचंड वाढ नैसर्गिक पर्यावरणासाठी घातक ठरते हे दोन्ही घटनांमधून आपल्याला दिसून येतं. सशांच्या संकटावर नियंत्रण मिळवण्यासाठी दोन्ही देशांनी वेगवेगळ्या उपाययोजना केल्या, पण त्या फारशा यशस्वी ठरल्या नाही. हा अनुभव निसर्गाच्या नियमांना बदलण्याचा प्रयत्न करणे किती घातक ठरू शकते हे दाखवून देतो. या घटनांमधून भारताला शिकण्यासारखं बरंच काही आहे. ऑस्ट्रेलिया आणि चीनमधल्या सशांच्या उदाहरणातून भारताने हे शिकलं पाहिजे की निसर्गाच्या नियमांशी खेळ करणं किती धोकादायक ठरू शकतं. भारतामध्ये कोणताही मोठा प्रकल्प सुरू करण्यापूर्वी त्याचा पर्यावरणावर होणारा परिणाम समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. भारत हा जैवविविधतेने श्रीमंत असलेला देश आहे. इथे आपण प्रत्येक प्राणी, पक्षी आणि झाडांचं महत्त्व ओळखायला हवं. भारतामध्ये मोठमोठे प्रकल्प उभे राहत आहेत जे विकासासाठी महत्त्वाचे आहेत, पण या प्रकल्पांचा निसर्गावर होणारा परिणाम विचारात घेणं तितकंच गरजेचं आहे. पायाभूत सुविधा, धरणं, रस्ते किंवा औद्योगिक प्रकल्प उभारताना पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये याची काळजी घ्यायला हवी. शास्त्रज्ञ आणि तज्ज्ञ लोकांचा सल्ला घेऊन प्रकल्प राबवणं फायद्याचं ठरेल. फक्त तात्पुरता फायदा पाहून निसर्गाची छेडछाड करणं आपल्यासाठी मोठं नुकसान ठरू शकतं. निसर्गाशी समतोल राखणं हेच शाश्वत विकासाचं खरं गमक आहे. मित्रांनो, निसर्गाशी खेळणं कधीच योग्य ठरत नाही. चीनने ससे सोडून हिरवळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण आता हेच ससे मोठ्या संकटाचं कारण बनू लागले आहेत. आपण या घटना पाहिल्या की निसर्गावर आपण किती अवलंबून आहोत हे समजतं. चीनच्या या प्रयोगाने ऑस्ट्रेलियामधील ही घटना पुन्हा जिवंत केली आहे. त्यामुळे आपल्याला निसर्गाचा सन्मान करायला हवा, नाहीतर एक दिवस निसर्ग आपल्याला मोठा धडा शिकवेल. या दोन्ही गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.